नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, mhexamvarta या यूट्यूब चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण वनरक्षक किंवा वनसेवक भरती 2025साठी अत्यंत संभाव्य असा सराव प्रश्नसंच पाहणार आहोत. आजचा हा आपला पहिला सराव प्रश्नसंच आहे. असेच भरपूर सराव प्रश्नसंच आपण आपल्या चॅनलवरती पाहणार आहोत. म्हणून जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि सर्वात महत्त्वाचं, वनरक्षक किंवा वनसेवक या पदाची तयारी करणाऱ्या आपल्या इतर फ्रेंडसोबत सुद्धा हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. ठीक आहे, सो सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. वनरक्षक किंवा वनसेवक भरती 2025 सराव प्रश्नसंच. ठीक आहे, या ठिकाणी पहा, पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्र वन विकास महामंडळाची स्थापना केव्हा झाली? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 2 1974. ठीक आहे, 1974, 16 फेब्रुवारी 1974 रोजी महाराष्ट्र वन विकास महामंडळाची स्थापना झाली होती आणि रिसेंटली म्हणजेच 2024 मध्ये या महामंडळाला 50 वर्ष पूर्ण झालेली आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. या ठिकाणी पहा, दुसरा प्रश्न आहे, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक वनक्षेत्र असलेला जिल्हा कोणता? ठीक आहे, सर्वाधिक वनक्षेत्र असलेला जिल्हा, या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 2 गडचिरोली. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक वनक्षेत्र असलेला जिल्हा आहे गडचिरोली. ठीक आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा, खालीलपैकी सर्वात कमी वनक्षेत्र असणारा जिल्हा कोणता? तर या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आहे सर्वात कमी वनक्षेत्र असणारा जिल्हा मुंबई शहर. ठीक आहे, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 3 मुंबई शहर. त्याच्यानंतर पहा नेक्स्ट क्वेश्चन, चंद्रपूर व गडचिरोली या दोन जिल्ह्यातील एकूण वनक्षेत्र राज्यातील वनक्षेत्राच्या सुमारे किती टक्के आहे? ठीक आहे, प्रश्न समजला. चंद्रपूर व गडचिरोली हे जे दोन जिल्हे आहेत यातील एकूण वनक्षेत्र हे राज्यातील वनक्षेत्राच्या सुमारे किती टक्के आहे असा प्रश्न आहे. तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 2 30%. चंद्रपूर व गडचिरोली या दोन जिल्ह्यातील एकूण वनक्षेत्र राज्यातील वनक्षेत्राच्या सुमारे 30% आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पहा पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात अवर्गीकृत वनक्षेत्र सर्वाधिक असणारा जिल्हा कोणता? ठीक आहे, सर्वाधिक अवर्गीकृत वनक्षेत्र असणारा जिल्हा विचारलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन 2 गोंदिया. ऑप्शन 2 गोंदिया. ठीक आहे, त्याच्यानंतर पहा नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील सुमारे डॅश डॅश भूभाग वनाच्छादित आहे. ठीक आहे, भारतातील सुमारे डॅश डॅश भूभाग वनाच्छादित आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 2 20%. भारतातील सुमारे 20% भूभाग हा वनाच्छादित आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पहा पुढचा प्रश्न, मराठवाड्यात महाराष्ट्रातील सुमारे डॅडॅश टक्के वनक्षेत्र आहे. ठीक आहे, मराठवाड्यात महाराष्ट्रातील सुमारे डॅडॅश टक्के वनक्षेत्र आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन 1 4. मराठवाड्यात महाराष्ट्रातील सुमारे 4% वनक्षेत्र आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा. सिंचन तीव्रता महाराष्ट्रात डॅडॅश जिल्ह्यात सर्वात जास्त आहे. ठीक आहे, सिंचन तीव्रता महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात सर्वात जास्त आहे असा प्रश्न आहे पहा. या प्रश्नाचं उत्तर पहा काय आहे तर ऑप्शन 1 भंडारा. भंडारा या जिल्ह्यात सर्वात जास्त सिंचन तीव्रता आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. नेक्स्ट क्वेश्चन पहा, महाराष्ट्रातील खालीलपैकी सर्वात मोठा जलसिंचन प्रकल्प कोणता? ठीक आहे, सर्वात मोठा जलसिंचन प्रकल्प विचारलेला आहे, तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 2 जायकवाडी. जायकवाडी प्रकल्प. ठीक आहे, जायकवाडी प्रकल्प हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा जलसिंचन प्रकल्प आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. देशाच्या वनक्षेत्रापैकी साधारणपणे डॅडॅश टक्के क्षेत्र महाराष्ट्रात येते. ठीक आहे, देशाच्या वनक्षेत्रापैकी साधारणपणे डॅडॅश टक्के क्षेत्र महाराष्ट्रात येते, तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 4 8%. किती टक्के तर 8%. विद्यार्थी मित्रांनो, नुकताच प्राईम पब्लिकेशनद्वारे वनरक्षक संपूर्ण मार्गदर्शक हा संदर्भ ग्रंथ प्रकाशित करण्यात आलेला आहे. हा जो संदर्भ ग्रंथ आहे तो वन विभाग भरतीच्या सर्व पदांसाठी अत्यंत उपयुक्त आहे. या संदर्भ ग्रंथामध्ये या ठिकाणी आपल्याला संपूर्ण सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, बौद्धिक चाचणी, वन विभागाची विशेष माहिती, महाराष्ट्र आर्थिक पाहणी अहवाल 2023-24 मधील वनांबाबतची विशेष माहिती, भारतीय वनस्थिती अहवाल 2023 मधील राज्यांच्या वनांची आकडेवारी, तसेच वन विभागाच्या योजना, कायदे, पर्यावरण, हवामान तसेच चालू घडामोडी देण्यात आलेल्या आहेत. हा जो संदर्भ ग्रंथ आहे तो महाराष्ट्रातील सर्व प्रमुख पुस्तक सेंटरवरती डिस्काउंट प्राइसमध्ये उपलब्ध आहे. तसेच ऑनलाईन ॲमेझॉनवरती सुद्धा अवेलेबल आहे. ॲमेझॉनची जी लिंक आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेले आहे. त्याचबरोबर संदर्भ ग्रंथाच्या अधिक माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवरती दिसत असलेल्या या नंबरवरती सुद्धा संपर्क करू शकता. त्याचबरोबर या संदर्भ ग्रंथाचा जो डिटेल रिव्ह्यू आहे तो आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे. व्हिडिओची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर एकदा नक्की पहा. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. महाराष्ट्रातील एकूण वनक्षेत्रापैकी सर्वाधिक वनक्षेत्र कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये आहे? ठीक आहे, सर्वात जास्त वनक्षेत्र असलेला प्रशासकीय विभाग विचारलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 1 छत्रपती संभाजीनगर. ठीक आहे, सर्वात जास्त वनक्षेत्र असलेला प्रशासकीय विभाग छत्रपती संभाजीनगर.
त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. नेक्स्ट क्वेश्चन पहा, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक दलदलीची वने कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? ठीक आहे, सर्वाधिक दलदलीची वने असलेला जिल्हा विचारलेला आहे. तर या ठिकाणी पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 1 रायगड. रायगड या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक दलदलीची वने आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. नेक्स्ट क्वेश्चन पहा, पावसाच्या थेंबाचा आकार व गती याने निर्माण झालेल्या जमिनीच्या धुपीस डॅश असे म्हणतात. तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 1 झोड धूप. ठीक आहे, पावसाच्या थेंबांचा आकार व त्याच्या गतीमुळे जमिनीची जी धूप होते त्याला झोड धूप असे म्हणतात. ठीक आहे, त्याच्यानंतर पहा पुढचा प्रश्न, उष्णकटिबंधीय सदाहरित वनामध्ये खालीलपैकी कोणत्या जातीचे वृक्षे आढळतात? ठीक आहे, तर या प्रश्नाचं उत्तर पहा, ऑप्शन 1 सेवार, नागचंपा, फणस, जांभूळ, कावशी, मॅग्नोलिया आणि ओक. ठीक आहे, उष्णकटिबंधीय सदाहरित वनांमध्ये सेवार, नागचंपा, फणस, जांभूळ, कावशी, मॅग्नोलिया आणि ओक इत्यादी वृक्षे आढळतात. ठीक आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. नेक्स्ट क्वेश्चन आहे, खालील विधाने पहा. विधान ए आहे, चंद्रपूर गडचिरोलीच्या पूर्व भागात चिरोली व नवेगाव टेकड्यांवर अल्लापल्ली अरण्य आढळतात. विधान बी आहे, अल्लापल्ली अरण्ये आर्थिकदृष्ट्या फायदेशीर असतात. तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 3 ए व बी बरोबर. ठीक आहे, तर चंद्रपूर व गडचिरोलीच्या पूर्व भागात चिरोली व नवेगाव टेकड्यांवर अल्लापल्ली अरण्ये आढळतात हे विधान बरोबर आहे. त्याच्यानंतर अल्लापल्ली अरण्ये आर्थिकदृष्ट्या फायदेशीर असतात हे विधान सुद्धा बरोबर आहे. म्हणजे आपली दोन्ही विधाने बरोबर आहेत. ठीक आहे, ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण थांबूयात. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण वनरक्षक किंवा वनसेवक या पदासंबंधित महत्त्वपूर्ण घटक पाहणार आहोत. त्यासाठी नेक्स्ट व्हिडिओ अजिबात मिस करू नका. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये नक्की शेअर करा आणि मोस्ट इम्पॉर्टंट, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you for watching.